नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असे कुशल नेतृत्व असणारे एक थोर समाजसेवक म्हणून ज्यांची ओळख आहे असे संदीपदादा म्हात्रे हे नेहमीच समाजहितासाठी आपलं आयुष्य पणाला लावून समाजहित जोपासतात. मग तो कोरोना काळ असो किंवा कोणालाही आरोग्य, शैक्षणिक किंवा कुठलीही अडचण असो, अहोरात्र सर्वांच्या हाकेला धावून जाणारे म्हणजे संदीपदादा म्हात्रे. जनतेच्या मनावर अभिराज्य करणारे एक थोर समाजसेवक व मंत्री गणेश नाईक यांचेही निकटवर्ती समजले जाणारे संदीपदादा म्हात्रे यांनी कोपरखैरणेतील प्रभाग क्रमांक 45 मधील अनेक नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी थेट मंत्री गणेश नाईक यांच्याकडे समस्या मांडली असता मंत्री गणेश नाईक यांनी आपल्या आमदार निधीतूनच या वॉर्डला नवीन जलवाहिनी व शिवरेज आणि गार्डन यासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला व या निधीच्या नागरिक कामांचा शुभारंभ दिनांक 23 रोजी पार पडला. स्थानिक नागरिकांनी संदीपदादा म्हात्रे यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांचे आभार व्यक्त केले व असेच व्यक्तिमत्व आम्हाला नगरसेवक म्हणून लाभावे अशी प्रार्थनाही केली. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक व महिला उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांना आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून या प्रभागाच्या समस्यांचं पत्र दिलं होतं, कारण असणारी गरजेपोटी बांधकामं आणि त्यानुसार होणारा पाणीपुरवठा हा अत्यंत कमी स्वरूपात येत होता. त्यामुळे नाईक साहेबांना आम्ही पत्र दिलं की बाबा, आम्हाला ह्या प्रभागामध्ये नवीन पाण्याच्या आणि मुख्य लाईन ज्या आहेत त्या पाण्याच्या सगळ्या लाईन बदलून हव्यात. तर त्यांनी आम्हाला त्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला. त्यानुसार आम्ही दुसरं पत्रही दिलं होतं की या प्रभागामध्ये मलनिसारण वाहिन्या म्हणजे सेवरेज लाईनचा बदल व्हावा, त्या लाईन बदलण्यात याव्या, कारण अपुरा सगळ्या लाईनचा प्रभाव आणि कामाची अपूर्तता, त्याच्यामुळं घुशी लागणे किंवा ते चेंबर्स खराब होणे असे प्रकार घडत होते. त्यामुळे नागरिकांना त्रास होत होता. त्याच्यामुळे आम्ही त्यांना विनंती वजा पत्र दिलं होतं की नाईक साहेब, आम्हाला ह्या प्रभागामध्ये निधी द्यावा. तर त्यानुसार त्यांनी आम्हाला 1 करोड रुपयाचा विशेष निधी पाण्याच्या लाईनसाठी, नवीन लाईन टाकण्यासाठी दिलेला आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये 50 लाख रुपये विशेष निधी आम्हाला मलनिसार वाहिन्यांसाठी देण्यात येत आहे. सुरुवातीपासूनच नाईक साहेबांचं ह्या प्रभागावर प्रेम आहे, कारण 2015 साली जेव्हा आदरणीय संगीताताई म्हात्रे या प्रभागामध्ये निवडून आल्या, त्यावेळेस त्यांनी सर्वात जास्त लीड म्हणजे 1750 मतांचा लीड या प्रभागातून दिला होता. आणि तेव्हापासून त्यांनी आम्हाला विशेषतः बोलावून सांगितलं होतं की ह्या प्रभागाने तुम्हाला जर इतकं प्रेम दिलं आहे तर त्या प्रभागावर विश्वास ठेवावा आणि त्यांचा विश्वासघात कधी होऊ नये असं आपण वागावं. तर त्यानुसार आम्ही वेळोवेळी लोकांच्या जेव्हा समस्या असतील, लोक जेव्हा हाक मारतील त्यावेळेस आम्ही त्यांच्या हाकेला उभे राहतो. लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांच्यापुढे आम्ही मांडल्या आणि ह्या प्रभागामधून नाईक साहेबांना सुद्धा 2645 मतांचा भरघोस लीड आम्ही दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या विशेषतः प्रेम ह्या प्रभागाचं सुद्धा त्यांच्यावर आहे, त्यामुळे त्यांनी ह्या प्रभागात जास्त विशेष लक्ष दिलं आहे.
सर्वप्रथम या उभायत समाजसेवक आणि कार्यक्षम नगरसेविका आदरणीय संदीपदादा म्हात्रे तसेच सौ संगीता म्हात्रे यांचे मी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो की जो 2015ला जो या कोपरखैरण्यामध्ये जो इतिहास घडवला होता त्या इतिहासाची पुनरावृत्ती आणि हे तेच फळ मिळत आहे. आणि आता दादांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या अर्थी एवढा आपल्याला या प्रभागातून लीड मिळायला आला आहे, तर आता आमचे सहकारी गोलपसाहेब यांनी सांगितलं की विशेष लोकांना तो विशेष मान सन्मान मिळालेला आहे, त्याचेच हे पत्र आहे. इथून पुढेही दादांनी याप्रमाणे असेच जनसेवा करावी आणि सर्व दादांनी सांगितलं की कोपरखैरण्यामध्ये नाही तर पूर्ण नवी मुंबईमध्ये आपल्या वॉर्डचं महत्व जास्त आहे. सर्वप्रथम जे संदीपदादा म्हात्रे असे व्यक्तिमत्व आहे, रात्री 12 वाजता जर कुणी हाक मारली किंवा ते जाणार आहे आणि त्यांनी जर कुणाला हाक मारल्या तर त्यांनी मला सांगितलं की 50 लोकांना घेऊन आपण कार्यक्रम करायचा होता, पण 50चे 500 आणि 500चे 5000 कसे करायचे हे दादांना चांगलं माहिती आहे आणि त्याच्यात ते किंगमेकर आहे.
आदरणीय संदीपदादा म्हात्रे साधारणतः मी जवळजवळ 20 ते 25 वर्ष या ठिकाणी त्यांच्या समवेत आहे आणि एक अष्टपैलू व्यक्तिमत्व या ठिकाणी आपण पाहतोय की एक सुंदर प्रकारे अगदी छोटेखानी कार्यक्रम घेतला तो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होण्याचं कारणच कारण समाजसेवक या शब्दाला जागणारे असे संदीपदादा म्हात्रे की अहोरात्र 24 तास उपलब्ध असणारा एक व्यक्तिमत्व आपल्या ह्या आमच्या वार्ड प्रभाग क्रमांक 45ला लाभलं, हेच मोठं आमचं भाग्य आहे. आणि मनापासून सांगतो आणि ही सगळ्यांचीच एक संकल्पना आहे की येणाऱ्या काळामध्ये जर आपल्या सुखदुःखामध्ये जर एखादा माणूस उभा राहणार असेल, एखादं व्यक्तिमत्व उभं राहणार असेल तर कुठल्याही प्रकारचा विचार न करता आदरणीय संदीप दादांच्या पाठीमागे आज नक्कीच न बोलवता अगदी हा पूर्ण समाज उभा राहतोय. दुसरं महत्त्वाचं असं की या नवी मुंबईचे शिल्पकार नामदार गणेशजी नाईक साहेब यांनी खरंच ह्या नवी मुंबईचा कायापालट केलाय आणि विशेष करून एक निष्ठावंत म्हणून या ठिकाणी आदरणीय संदीप दादांवरती विशेष करून आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचं मला वाटतं प्रेम आहे आणि त्या प्रेमाची पोचपावती म्हणून या ठिकाणी आमचं भाग्य की आमच्या वार्डला आज करोडो करोडो रुपयाचा निधी देत आहेत. अगदी मनापासून अगदी धन्यवाद देतो आम्ही सर्व नागरिक.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी दादांबद्दल सांगू शकतो. आम्ही जेव्हा 91ला माथाडी कामगार जेव्हा नवी मुंबईमध्ये स्थानापन्न झालो या कोपरखैरण्यामध्ये, तेव्हा त्यांचे वडील सुरेश दादा, मोठे दादा, हे आमच्या कॉलनीतल्या लोकांना इथे सहकार्य करायचे, कारण आम्हाला इथे कुठला आधार नव्हता. गाववाल्यांची एक भीती अशी मनामध्ये होती. पण त्यावेळेला जेव्हा दादा इथे नेहमी बसून असायचे आणि कॉलनीतला कुठलाही नागरिक त्यांच्याकडे गेला की त्यांना मदत करायचा, तेव्हापासून या घराण्याचा वारसा खास करून सेक्टर 6मधल्या लोकांना तर लाभलेलाच आहे. कोपरखैरण्यामध्ये आज चार वार्ड आहेत. चार वार्डामध्ये संदीप दादांचं कार्य कोणी सांगेल. मुळात घरामध्ये दादा कुणाला बोलतात, तर आपल्या एक मोठ्या भावाला दादा म्हटलं जातं. ही आपली मराठी परंपरा आहे. आणि आज संदीप दादांना लहान मुलांपासून ते वयस्क व्यक्तींपर्यंत दादा म्हणतात. दादाने जसं कुटुंब सांभाळतात, आपली एकत्रित कुटुंब पद्धती आहे, त्या पद्धतीमध्ये आत्तापर्यंत आपण बघत आलोय की मोठा दादा हा आईवडिलानंतर तो कुटुंब सांभाळतो, तसं संदीप दादाचं या वार्डावरती एक दादा म्हणून ते कुटुंब सांभाळत आहेत. त्याबद्दल कुठल्याही लोकांच्या मनामध्ये किंतु परंतु नाही आहे. 2015मध्ये ज्या पद्धतीने आपण दादांना निवडून आणलंय, 2000 पुढच्या आता येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये यापेक्षा प्रचंड मताने, मतं मागायची गरजच नाही, त्यांचं कार्यच इतकं आहे की त्या मताच्या जीवावरती ते प्रचंड नवी मुंबईमध्ये कोपरखैरणे वार्ड 45 हा एक नंबर वार्डाने संदीप दादांना निवडून देईल एवढी मी ग्वाही देतो.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.